आता हे तसं जर बघितलं गेलं आपण आत्ताच्या कंडिशनला, जर मुरलीधर मोहोळ हे आधीपासून जर महापौर तर होतेच, त्याबरोबर त्यांनी जे काम केलं सार्वजनिक म्हणजे म्हणा किंवा खाजगी ह्याच्यामध्ये म्हणा, मेट्रोचा प्रकल्प असू दे किंवा पुण्यासाठी आणलेला जो निधी होता त्याप्रमाणे त्यांनी जे बरेच कामं केले आहेत ते लोकांना दिसतात. त्यामध्ये ते होत नाही की आता बाकीच्या लोकांसाठी म्हणा किंवा युवकांसाठी त्यांनी बाकीच्या बेरोजगारच्या गोष्टी ज्या होत्या त्या पण केल्या. जर मोदींची जी स्कीम आली होती त्यांचा पण त्यांनी बऱ्या प्रकारे मोठा प्रचार केला. तर त्या गोष्टींना त्यांनी बराच ती मोठापणा दाखवला की बाबा ह्या लोकांसाठी आपण करू शकतो किंवा पुण्यासाठी आपण काय करू शकतो अजून XYZ. त्यामध्ये त्यांनी त्यांचा पुढाकार खूप घेतलेला आहे. आणि त्यामध्ये पण जर विचार केला तर धंगेकर हे आहेत पहिल्यापासून, पण ते पहिले कोणाच्या प्रचारित एवढे नव्हते. आता मुरलीधर मोहोळ कसे होते की पहिल्यापासून लोकांमध्ये राहत होते, फिरत होते, त्यांच्या गोष्टी त्यांना समजून सांगत होते की त्यांचा जो आपण म्हणतो ना एक त्यांचा प्लस पॉईंट होता की ते लोकांमध्ये राहत होते बाकीच्यांपेक्षा. तर त्यामध्ये कसं झालं की त्यांना लोकांनी आपसून घेतलं, स्वतःहून समजून घेतलं की की नाही बाबा हे आपल्यासाठी काहीतरी करू शकतात. सो त्यासाठी आपण पण त्यांना हे करू शकतो की आपण BJPला वोट करू शकतो.